गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये गुरु आणि गुरुचे महत्त्व आहे. जो व्यक्ती आपल्या ज्ञानामध्ये भर करतो, जो व्यक्ती आपल्याला उत्तम मार्ग दाखवतो, आपल्याला अवगुणातून बाहेर काढतो व सन्मार्ग दाखवतो, तो प्रत्येक व्यक्ती आपल्याकरता गुरुच आहे. सर्वांच्या जीवनामध्ये गुरुचे महत्त्व आहेच. आपल्याला आध्यात्मिक मार्ग असो किंवा अन्य कोणताही मार्ग असो, त्यामध्ये प्रगती करण्याकरिता आपल्याला गुरुशिक्षा ही घ्यावीच लागते. तर आज या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या गुरुचे महात्म्य काय आहे, कसे आपण आपल्या गुरूंचे पूजन करून आणि त्यांचे मंत्र सिद्ध करून आध्यात्मिक मार्गामध्ये उन्नती करू शकतो, हे आज या व्हिडिओमार्फत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sai guruji पुन्हा एकदा आपले एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. आषाढ शुद्ध पौर्णिमा हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून स्वीकारला गेला आहे. या दिवसाला व्यास पौर्णिमा सुद्धाही म्हणतात, कारण याच दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता असे शास्त्रात सांगितले आहे. पूजनीय श्री महर्षी व्यास हे फार मोठे संत असून त्यांनी वेदांचे 4 भाग, 6 शास्त्रे, 18 पुराणे यांची रचना करून मानवी जीवनाला संपन्न केलेले आहे. या सर्वांमधूनच भगवंताचे गुणगान, त्यांचे यशगान करीत मनुष्याला जगण्याचे मार्गदर्शन केले आहे. म्हणूनच या दिवसाला गुरुपौर्णिमा आणि व्यास पौर्णिमा असे म्हणतात. गुरु हे 3 प्रकारामध्ये मोडलेले आहेत. एक सद्गुण अंगीकार करण्यासाठी, दुसरा अवगुण त्यागण्यासाठी गुरु, तिसरा ज्ञानप्राप्तीकरता गुरु. गुरु हे लौकिक दृष्टीने जे मार्गदर्शन करतात ते या विभागात येतील. गुरूंचा विषय निघाला की सर्वप्रथम आपल्या मुखामध्ये नाव येते ते जगद्गुरू दत्तगुरू यांचे. श्री दत्तगुरू हे नुसते गुरु नसून ते ह्या विश्वाचे गुरु आहेत, त्यामुळे त्यांचे स्थान हे सर्वोच्च आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये श्री गुरूंचे लीलांचे वर्णन असेल तरी गुरुच्या ध्यानाचे आणि गुरुसेवेचे महत्त्व या ग्रंथामध्ये सुद्धाही सांगितलेले आहे. कलीने एकदा ब्रह्मदेवाला विचारले, गुरु म्हणजे काय? तेव्हा ब्रह्मदेवाने कलीला उत्तर दिले, गुरुतील ग हा कार म्हणजे सिद्ध होय, र हा कार पापाचे दहन करणारा होय, कार म्हणजे विष्णूचे अव्यक्त रूप होय. तसेच दत्तगुरु हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे त्रिगुणात्मक रूप आहे. या पलीकडे जे ब्रह्मतत्व आहे ते जाणण्यासाठी आपल्याला गुरुचा आश्रय घ्यावाच लागतो. आपल्यावरती ईश्वर जरी प्रसन्न झाले आहेत हे ओळखण्याकरता सुद्धाही आपल्याला गुरुची गरज असते.
जर आपले गुरु प्रसन्न झाले तर आपल्याला ईश्वराचा आशीर्वाद असा सहजपणे मिळतो. आपल्या भारतामध्ये गुरु शिष्यांची परंपरा ही फार पूर्वीगतपासून आहे आणि याच गुरु शिष्यांच्या जोड्या सुद्धाही खूप प्रसिद्ध आहेत. शुक्राचार्य हे जनकाचे गुरु होते. सांदीपनी हे कृष्ण आणि सुदामाचे गुरु होते. विश्वामित्र हे राम लक्ष्मण यांचे गुरु होते. परशुराम हे कर्णाचे गुरु होते. द्रोणाचार्य यांचा शिष्य अर्जुन होता. असे अनेक गुरु शिष्यांची परंपरा आपल्या ह्या भारतामध्ये आहे. मात्र आपण ज्या वेळेस एकलव्याचे नाव ऐकतो तेव्हा त्याची गुरुनिष्ठा पाहून आपले नतमस्तकच होते. गुरुला का एवढे महत्त्व आहे? आपल्याला आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी साध्य करण्याकरता आपल्याला गुरुची गरज असते. भगवान श्रीकृष्णांनी सुद्धाही आपल्या गुरुच्या घरी लाकडे वाहिलेली आहेत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरुला नेहमी पूजनीयच मानले गेलेले आहे. गुरुपौर्णिमा ही सद्गुरूंची पौर्णिमा मानली गेलेली आहे. पौर्णिमा म्हणजे प्रकाश. गुरु शिष्याला ज्ञान देतात, तो ज्ञानाचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचावा म्हणूनच गुरुची प्रार्थना करायला हवी, तो हा दिवस होय. आता आपण जाणून घेऊया की आता आपण कसा काही गुरु निवडू शकतो. आपल्या आध्यात्मिक उन्नतीकरता आपण गुरूंची निवड कशी करू शकतो व आपल्या गुरूंची सेवा करून आपण ईश्वर फळ प्राप्त करू शकतो. प्रत्येकाला आध्यात्मिक उन्नतीकरता एक गुरुची गरज लागते. आजच्या या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीला जर गुरु मिळणे शक्य नाही आहे तर त्यांनी अशा वेळी आपल्या गुरुचे स्थान हे जगद्गुरू विश्वगुरू श्री दत्तगुरू यांनाच शरण जावे. यांना पूर्णपणे शरण जाऊन त्यांचे पूजन करावे आणि त्यांच्या स्तोत्राचे मंत्राचे पठण करावे, जाप करावा, गुरुचरित्राचे पारायण करावे, उपवास करावे. गुरुचरित्राचे पारायण कसे करावे ह्याची जर माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारणा करा, मी तिकडे तुम्हाला आनंदाने उत्तर देईन. दत्तगुरू हे जगद्गुरू का आहेत? कारण की त्यांच्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही तत्वांचा वास आहे. दत्तगुरूंनी श्री स्वामी कार्तिकेय यांनासुद्धाही ज्ञान दिलेले आहे. दत्तगुरूंनी भगवान श्री गणेश यांनासुद्धाही ज्ञान प्रदान केलेले आहे. म्हणूनच आपण त्यांना शरण जाऊन त्यांचे पूजन करावे आणि आपल्या आध्यात्मिक मार्गामध्ये उन्नती करावी. आता आपण जाणून घेऊयात की या दत्तगुरूंचा कुठला मंत्र आहे तो या दिवशी आपण सिद्ध करून घेऊ शकतो. पण ह्या मंत्राचे काही नियम आहेत व काही अटी आहेत. हा सिद्ध मंत्र हा आपल्या कोणत्याही कार्यसिद्धीकरता आपण वापरू शकतो. मग भलेही ती नोकरी असो, व्यवसाय असो, कुठला उद्योगधंदा असो, घरातील कुठली अडचण असो, आजारपण असो, कुठलेही कार्य असो, त्याकरता आपण हा सिद्ध मंत्र वापरू शकतो. मंत्र हा कसा सिद्ध होईल आणि कोणता मंत्र आपल्याला सिद्ध करून घ्यायचा आहे हे आता तुम्हाला मी सांगतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून किंवा सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करून देवासमोर बसावे. आपली नित्य देवपूजा करून घ्यावी. त्यामध्ये दत्तगुरूंची प्रतिमा किंवा मूर्ती असेल तर अतिउत्तम, त्याचे पूजन करून घ्यावे. त्यानंतर आपले जे कार्यसिद्धी करायची आहे त्याकरता संकल्प करावा. संकल्प करून ओम द्राम दत्तात्रेयाय नमः हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवर दिसतो आहे. त्या मंत्राचा 108 वेळा जाप करायचा आहे. हा 108 वेळा जाप करून झाल्यानंतर श्री दत्तात्रेयांचा दत्तमाला मंत्र आहे, त्या मंत्राचा 108 वेळा जाप करायचा आहे. पुन्हा यात 108 वेळा दत्तमाला मंत्राचा जाप झाल्यानंतर पुन्हा एकदा 108 वेळा ओम दाम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. ह्या क्रमाने जर आपण मंत्र जाप केला तर दोन्ही मंत्र हे सिद्ध होतील. हा क्रम नीट लक्षात घ्या. आता मंत्र सिद्ध झाल्यानंतर आपल्याला काही नियम आहेत आणि काही अटी आहेत. हा मंत्र सिद्ध झाल्यानंतर दररोज या मंत्राचे किमान 11, 21 किंवा जास्तीत जास्त मंत्रपठण किंवा त्याचा जाप व्हायला हवा. दररोज मंत्रपठण होणे खूप गरजेचे आहे. प्रत्येक गुरुवारी, पौर्णिमेला, दत्त जयंतीला, अश्विन आणि चैत्र महिन्यातील नवरात्रीला, म्हणजे अश्विन महिन्यातील नवरात्रीचे 9 दिवस आणि चैत्र महिन्यातील नवरात्रीचे 9 दिवस, सर्व दिवसांमध्ये मद्यपान आणि मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य आहे. पुन्हा एकदा ऐकून घ्या, या सर्व दिवसांमध्ये मद्यपान आणि मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य आहे. त्यानंतर आपण महिन्यातून एकदा किंवा किमान जेव्हा जेव्हा आपल्याला आठवण येईल तेव्हा गोरगरिबांना, पशुपक्षींना, जनावरांना, कुत्र्यांना, गायींना, या सर्व लोकांना थोडंफार काहीतरी अन्नदान करायचं आहे. अन्नदान करायचं आहे. गोरगरिबांना तुम्ही अन्नदानसोबत वस्त्रदानसुद्धाही करू शकता, पण हे आठवणीमध्ये करायचे आहे. गुरुपौर्णिमा आहे म्हणून ह्याच दिवशी मला हा मंत्र सिद्ध करता येईल तर असे नाही आहे. तुम्ही कोणत्याही पौर्णिमेला किंवा दत्त जयंतीला हा मंत्र सिद्ध करू शकता. आता महत्त्वाची बाब लक्षात घ्या, जो दत्तमाला मंत्र जो आहे तो खूप मोठा आहे आणि जो पहिल्यांदा वाचक असेल त्याकरता तो कठीणसुद्धाही असेल. सर्वप्रथम आपण आपला तो दत्तमाला मंत्र शुद्ध करून घ्यावा, म्हणजे स्पष्ट उच्चारण करून घ्यावे आणि त्यानंतरच आपण तो मंत्र सिद्ध करायला बसावा. कारण जर मंत्राचे उच्चारण स्पष्ट नसेल तर त्यामुळे मंत्र तर सिद्ध होणार नाही आणि त्याचे दुष्परिणाम हे वेगळे होतील. म्हणून ही बाब आपण लक्षात घ्यावी. तर अशा प्रकारे मी गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला गुरुचे महात्म्य आणि याच दिवशी आपण कसे गुरुचे पूजन करून कुठला मंत्र सिद्ध करू शकतो हे सांगण्याचा प्रयत्न आज या व्हिडिओमार्फत केलेला आहे. आशा करतो सांगितलेली ही सर्व माहिती तुम्हाला आवडलेली असेल. माहिती आवडली असल्यास ही माहिती आपण इतरांनासुद्धाही शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धाही या मंत्राचा लाभ घेता येईल आणि त्यांनासुद्धाही मंत्र हे सिद्ध करून घेता येईल. आपण जर नवीन व्ह्यूवर असाल तर या Sai gurujiच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तसेच त्या बेल आयकॉनला क्लिक करा. Sai guruji या नावाचे फेसबुकवरता सुद्धाही पेज आहे, त्यालासुद्धाही तुम्ही फॉलो करून ठेवा. त्या ठिकाणीसुद्धाही असेच अनेक माहितीचे व्हिडिओज, फोटोज आणि लेख प्रकाशित होत असतात. धन्यवाद.